आता विदर्भातली सगळ्या चर्चेतली जी कोणती जागा असेल तर ते अमरावती. अमरावतीमध्ये नवनीत राणा ह्या अपक्ष होत्या, पण त्यांना शुद्ध करून घेण्या म्हणजे भाजपमध्ये घेण्याचं काम यावेळेस झालं. आणि नवनीत राणा या खरं म्हणजे असं म्हणतात की सिनेसृष्टीतल्या, पण कसं काय माहित नाही, त्या अमरावतीच्या प्रेमात पडल्या आणि त्या ठिकाणी खासदार झाल्या. ह्या नुसत्या खासदार नाही तर त्यांनी लोकांची कामं केलेली आहेत, लोकांना बऱ्याच वेळा मदत केलेली आहे. विशेषतः दर्यापूर, अचलपूर, अमरावती, मेळघाट अशा काही भागामध्ये त्यांचा त्यांची म्हणजे बऱ्यापैकी वर्चस्व आहे. या विरुद्ध म्हणजे अमरावतीमध्ये दोन महिलांची लढत आहे खरं पाहिलं तर अप्रत्यक्ष. दुसऱ्या आहेत यशोमती ठाकूर. यशोमती ठाकूर यांनी यावेळेस बळवंत वानखेडे यांना उभं केलं. बळवंत वानखेडे हे अगदी अक्षरशः ग्रामपंचायतीपासून सरपंच, दोनदा जिल्हा परिषदेचे सदस्य, सभापती असं करत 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 आमदारकीपर्यंत पोहोचलेले असं व्यक्तित्व आहे. त्यांचा देखील त्या भागामध्ये चांगला प्रस्थ आहे. अगोदरच्या आणि याच्यामध्ये जर नवनीत राणा ह्या गाजलेलं व्यक्तित्व आहे, म्हणजे तुम्हाला आठवत असेल की उद्धव ठाकरेंच्या घरासमोर जाऊन हनुमान चालीसा म्हणायची, त्याच्यानंतर त्यांची अटक आणि बाकी सगळं रामायण हे सगळ्यांना म्हणजे लक्षात आहे. पण तसंच त्यांचं व्यक्तित्व अमरावतीमध्ये सुद्धा सगळीकडे आहे, पण लोकांमध्ये मिक्स होण्यामध्ये मात्र त्या पुढे आहेत. आणि विशेषतः रेल्वेचं काम त्यांनी चांगलं केलंय, म्हणजे ही गोष्ट मानली पाहिजे. शेवटच्या क्षणापर्यंत असं वाटत होतं की या निवडणुकीमध्ये बळवंत वानखेडे निवडून येणार, पण झालं असं की मेळघाटचं मतदान झालं आणि मेळघाटचं मतदान हे रात्री अकरा वाजेपर्यंत चाललं. अक्षरशः एक लाख एकोणसत्तर हजार एवढ्या मताची जवळपास जास्त ॲडिशनल मतं त्यांनी घेतलेली आहेत. आणि आता नवनीत राणा निवडून येणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. म्हणजे आपण आता हो का नाही अशी चर्चा करण्यात मतलबच नाही. त्याचं कारण असं की इंदोरला त्यांनी विजय रथाची ऑर्डर दिलेली आहे, चाळीस लाख रुपये भरलेले आहेत आणि मथुरीचे पेढे खूप चांगले आहेत म्हणून पन्नास हजार पेढ्याची ऑर्डर त्यांनी आधीच देऊन ठेवलेली आहे. त्याच्यामुळे एवढी तयारी असलेल्या विजयाची असल्या महाराष्ट्रातल्या एकमेव उमेदवार जर कोणी असतील तर ते नवनीत राणा आहे. त्याच्यामुळे नवनीत राणा यांना आता विजय अनिश्चित आहे असं म्हणण्याचं धाडस मला वाटतं मी तर काय पण कोणीच करणार नाही.